आज आपण अशी रेसिपी पाहणार आहोत जी 50% लोकांची हमखास चुकतेच, पण मी तुम्हाला खात्री देते हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही 100% परफेक्ट असे पाकातील रवा नारळाचे लाडू बनवू शकाल. यामध्ये काय चुका होतात किंवा काय गोष्टी टाळायच्या, काय करायचं हे सगळं आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. लाडू बनवण्यासाठी आपल्याला गॅसवरती एक जाड कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये सगळ्यात आधी खवलेला नारळ भाजून घ्यायचा आहे. 2 वाट्या एवढा घेतलेला आहे. यामध्ये तूप काहीच घालायची गरज नाही आपल्याला, याला ड्राय रोस्टच करायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि याला असं भाजून घ्यायचं आहे. यात भाजून घेतल्यामुळे यातलं मॉइश्चर कमी होतं आणि आपले जे लाडू आहेत जास्त दिवस टिकायला मदत होते. तर बघू शकता अशा पद्धतीने हा जो नारळ आहे आपल्याला या पद्धतीने ड्राय होईपर्यंत भाजायचा आहे, पण त्याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. आता इथे आपण ओलं नारळ वापरलेलं आहे, याच्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता, पण जास्त टेस्ट याने छान लागते. आता आपला जो नारळ आहे छान ड्राय झालेला आहे, काढून घेऊयात आपण आणि पुन्हा कढई गरम करायला ठेवूयात. आता यामध्ये मी 2 टेबलस्पून एवढं तूप घालते आणि यामध्ये आपण आता रवा भाजून घेऊयात. इथे 2 वाट्या एवढा रवा घेतलेला आहे. पहिलं म्हणजे जेव्हा आपण लाडूसाठी रवा वापरतो तर शक्यतो बारीक रवाच वापरायचा, जो चिरोटी रवा मिळतो किंवा ज्याला बॉम्बे रवा म्हणतात तोच वापरायचा. जर तुम्ही जाड रवा वापरला तर त्याचे लाडू तेवढे व्यवस्थित होत नाहीत जेवढे बारीक रव्याचे लाडू होतात, त्यामुळे शक्यतो बारीकच रवा वापरा. आता याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत छान भाजून घ्यायचे. रवा जेवढा चांगला भाजला जाईल तेवढा तो छान फुलतो आणि त्याची चव छान लागते. आता सगळ्यात महत्त्वाचं असतं, तुम्ही रवा लाडू बनवा किंवा रवा नारळाचे लाडू बनवा, जर तुम्हाला पाकातील लाडू बनवायचे असतील तर त्याचं जे प्रमाण आहे ते योग्य असणं महत्त्वाचं असतं. आता यामध्ये आपण 2 वाट्या एवढा बारीक रवा घेतलेला आहे, 2 वाट्या एवढं खोवलेलं नारळ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी एवढं तूप घेतले. आता तुपाचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. पाकातील जर लाडू बनवायचे असतील तर तुम्ही तूप किती घेतलं ते मॅटर नाही करत, बाकीचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित असावं लागतं. तूप तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी जास्तही घालू शकता. आता यामध्ये मी आणखी थोडंसं तूप घालून हा रवा छान भाजून घेतला आहे. बघू शकता रवा एकदम मस्त भाजला गेलेला आहे, त्याला खमंग त्याचा छान वास सुटलेला आहे. तर इथे अशा पद्धतीने रवा आपला चांगला भाजून झाला की आपण जे भाजून बाजूला ठेवलेलं खोबरं होतं, ओलं खोबरं, तेही मी यामध्ये मिक्स करून घेतले आणि पुन्हा दोन्ही एकत्र 2 ते 3 मिनटं भाजून घेते. आता जर तुम्हाला किलोच्या प्रमाणामध्ये लाडू बनवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळे मेजरमेंट देते. आता हा रवा छान भाजून झाला आहे, मी बाजूला ठेवते कढई. पण अशा पद्धतीने कढई गरम असल्यामुळे त्याला अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं, म्हणजे रवा लाल होणार नाही.
आता आपण यासाठी साखरेचा पाक तयार करूयात. आता आपण 2 वाट्या एवढाच रवा घेतलेला आहे आणि 2 वाट्या एवढं ओलं नारळ घेतलेले आहे. तेवढ्यासाठी आपल्याला 2 वाट्या एवढी साखर लागणार आहे. आता हे साखर पातेल्यामध्ये घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर पूर्ण बुडेल एवढं पाणी घालायचं आपल्याला. आपण इथे साखर 2 वाट्या घेतलेली, तर साधारण 1 वाटी आणि वरती पुन्हा 2 चमचे एवढं मी पाणी घातलेलं आहे यामध्ये. आता याला आपल्याला सुरुवातीला साखर विरघळेपर्यंत याला हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. साखर यातली पूर्णपणे विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची, कारण इथे आपली पाकाची क्वांटिटी कमी आहे, त्यामुळे साखरेचा पाक जर मोठ्या फ्लेमवर तुम्ही बनवला तर तो पटकन कडक होईल आणि व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे कमी क्वांटिटीमध्ये जेव्हा बनवत असाल तर कमी फ्लेमवरच आपल्याला पाक बनवायचा आहे. साखर पूर्ण विरघळलेली आहे, याला उकळी आलेली आहे. कमी फ्लेमवरती एवढ्या क्वांटिटीमध्ये जर पाक असेल, याला उकळी आल्यानंतर साधारण आपल्याला 4 ते 5 मिनटं लागतात एक तारी पाक तयार होण्यासाठी. 4-5 मिनटानंतर याला चेक करायचे. अशा पद्धतीने एखाद्या प्लेटमध्ये 1-2 ड्रॉप घ्यायचे पाकाचे, त्याला गार करायला ठेवायचे किंवा चमच्यावरती असा पाक घ्यायचा आणि त्याचा जो शेवटचा ड्रॉप असेल तर त्याला जर तार येत असेल तर आपला पाक झालेला आहे असं समजायचं. आणि असं जर लक्षात येत नसेल तर आपण जो प्लेटमध्ये काढून ठेवलेला साखरेचा पाक आहे तो गार झालेला आहे तो असा घ्यायचा आहे आणि त्याची जर तार येत असेल अशा पद्धतीने तर पाक आपला परफेक्ट झालेला आहे असं समजायचं. यापेक्षा जास्त आपल्याला गोळीबंद पाक नको आहे. यापेक्षा जास्त जर तुम्ही पाक कडक होऊ दिला तर आपले लाडू खूप जास्त कडक होतात. आता हा जो पाक आहे तयार करून घेतलेला, भाजून घेतलेला रव्यामध्ये घालायचा, गाळून घेते मी आणि याला मिक्स करून घ्यायचे. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे तर बरोबर हे पाक बरोबर होतो एवढ्याच मिश्रणासाठी. गॅस बंदच ठेवायचा, गॅस पुन्हा सुरू करायचा नाही. आता फक्त हा पाक घालून याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आवडीनुसार सुकामेवा घालायचा, वेलची पावडर घालायची आणि अशा पद्धतीने मिक्स करून आपल्याला हे मुरण्यासाठी ठेवायचे. आता हे मिश्रण पाहू शकता, सुरुवातीला जरी असं पातळ दिसत असलं तर हे मुरलं की अगदी परफेक्ट होतं आणि असंच मिश्रण व्हायला हवं तरच आपले लाडू छान होतात. ते मुरायला वेळही भेटतो आणि लाडूला टेक्स्चरही छान येतं. तर हे मिश्रण खूप घट्ट झालं पाक टाकल्या टाकल्या किंवा खूपच कोरडं झालं तर म्हणजे लाडूला पाकही कमी पडलेला आहे आणि तो कडक झालेला आहे असं समजावं. आता बघू शकता हे असं मी मिक्स करून घेतलं आहे. आणि जर तुम्हाला शंका असेल की आपला पाक व्यवस्थित झालेला आहे की नाही, असं थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये, पटकन गार होण्यासाठी ठेवायचं.
आणि त्याचा लाडू तयार करून पाहायचा. लाडू जर वळला जात नसेल तर असं गरम असतानाच मिश्रण थोडंसं परतून घ्यायचं. आता यामध्ये मी थोडंसं तूप घालते, 1-2 चमचे तूप घालूया. आपण इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं, ते सगळंच तूप आता मी यामध्ये घातलेलं, राहिलेलं जे तूप होतं ते 2 चमचे. असं तूप जर घातलं तुम्ही या तयार मिश्रणामध्ये तर लाडू मऊ व्हायला मदत होते. त्यामुळे कधीही लाडू बनवताना वरतून 1-2 चमचे तूप घालून याला मिक्स करायचे आणि मिश्रण मुरण्यासाठी ठेवायचे. आता पाहू शकता आपलं जे मिश्रण आहे हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. जो साखरेचा पाक आहे तो रवा शोषून घ्यायला लागलेला आहे आणि हा वेळ कमी जास्त लागू शकतो. आता बऱ्याचदा पाक कमी पडला किंवा थोडासा घट्ट झाला, रवा जर जाड असला तर आपलं हे मिश्रण पटकन सेट होतं, पटकन घट्ट होतं. आता इथे मला हे मिश्रण या स्टेजला येण्यासाठी जवळपास अर्धा तास लागलेला आहे. अर्धा तास हे मी मुरू दिलेलं आहे आणि आता बघू शकता असं आपलं मिश्रण झालेलं आहे. आता हे लाडू वळण्यासाठी परफेक्ट आहे. यापेक्षा जर तुम्ही जास्त कोरडं होऊ दिलं मिश्रण तर नंतर लाडू वळता येणार नाहीत. त्यामुळे असं मिश्रण झालं, हलकंसं कोमट देखील आहे की आपल्याला पटापट याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आता बऱ्याचदा काय होतं की तुम्ही लाडूमध्ये पाक घातला की ते बऱ्याचदा 10 मिनिटातही लाडू तयार करण्यासारखं मिश्रण होतं, पटकन घट्ट होतं. तर याला अधूनमधून त्यामुळे चेक करायचे, हलवत राहायचे आपलं मिश्रण किती घट्ट झालेले किंवा लाडू वळण्यासाठी तयार झालेला आहे की नाही ते चेक करायचे. तर पाहू शकता आता एकदम मस्त झालेले लाडू आपले खूप छान वळले जातात, त्याला बाइंडिंग खूप छान येते. आता हे झालं आपलं परफेक्ट पाक झालेलं असेल तर असे लाडू होतात. पण मिश्रण जर पातळ असेल तर तुम्हाला आधीच सांगितलं, मिश्रण गरम असतानाच त्याला थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे ते पुन्हा थोडंसं चिकट होतं आणि लाडू वळता येतात, पण खूप जास्तही परतायचं नाही. पण मेन प्रॉब्लेम असतो की आपलं जे मिश्रण आहे खूप कोरडं झालं किंवा त्याचे लाडू वळलेच जात नाहीत त्यावेळेला. तर त्यावेळेला तुम्ही 2-3 उपाय करू शकता. एक तर यामध्ये थोडंसं कोमट करून घेतलेलं दूध घालून मिश्रण मिक्स करून त्याचे लाडू वळू शकता. दुसरं म्हणजे हे जे मिश्रण आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि त्याला हलकंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं, अगदी हलकं हलकं फिरवायचं पल्स मोडवरती आणि त्याचे आपल्याला लाडू वळवून घ्यायचे. त्यामुळे ही बाइंडिंग छान येते, त्याला लाडू मस्त होतात. आणि तिसरं म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं तूप गरम करायचं, हलकंसं पातळ करून घ्यायचं तूप, ते यामध्ये घालायचं आणि लाडू वळवून घ्यायचे. तर तुमच्या लाडूसाठी कुठला यातला पर्याय परफेक्ट मॅच होऊ शकतो ते पाहायचं आणि हे पर्याय करायचे. या तिन्हीपैकी कुठलाही पर्याय तुम्ही केला तरी लाडू परफेक्ट होतील. तर इथे पाहू शकता एकदम मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. आणि जे 2 वाट्या रवा घेतलेला होता आपण आणि 2 वाटी खोबरं, तेवढ्यामध्ये इथे 20 लाडू आपले तयार आहेत. तर नक्की करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. याशिवाय जर तुम्हाला आणखी काही शंका असतील तर त्याही मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.